नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण एक अतिशय सुंदर आणि अत्यावश्यक व विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे घरात शांतता कशी ठेवावी. पैसा, नातं, यश सगळं मिळतं, पण जर घरात शांती नसेल तर मन अस्वस्थ राहते. तर शांती म्हणजे फक्त भांडण नसणे नव्हे, शांती म्हणजे घरात देवत्व, समाधान आणि प्रेमाचं वातावरण असणे. काही घरात गेलं की एक प्रसन्नता जाणवते, कारण तिथे देवांची कृपा, भक्ती आणि मनाचं सौंदर्य असतं. चला तर मग बघूया काही सोपे पण प्रभावी उपाय जे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. आपण अनेकदा म्हणतो घरात शांतता नाही, पण ती शांतता जाते तरी कुठे? ती हरवते जेव्हा आपण घरात कटुवाणी आणि तणाव घरात आणतो. ती हरवते जेव्हा आपण घरात तुटकी वस्तू, जुनी गोष्टी साठवतो आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण देवाचं नामस्मरण थांबवतो तेव्हा ती हरवते. घरामध्ये शांतता ठेवायची कशी? घरामध्ये शांतता ठेवायची असेल तर सकाळी देवाचं नाव हे घेतलंच गेलं पाहिजे. घरामध्ये मधुर वाणी ठेवा, जुनी तुटकी वस्तू घरातून काढून टाका. या गोष्टींमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा साठून राहते. लक्षात ठेवा, देवाचं घर म्हणजे आपलं मन. मन शांत असेल तर संपूर्ण घर शांत राहतं. घरामध्ये शांतता ठेवण्यासाठी काही आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. त्यातली त्यातील पहिली गोष्ट ही देवघरासंबंधित आहे. देवघर हे घराचं हृदय असतं, ते ईशान्य दिशेला असू द्या. रोज सकाळी दीप, धूप, शंखनाद करा आणि तुटलेल्या मूर्ती, कोरडं फुलं, वाळलेली सुकलेली फुले, विझलेला दिवा अजिबात घरामध्ये ठेवू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच तुळशी उपासना. तुळशी लक्ष्मी स्वरूप आहे. रोज सकाळी तुळशी मातेला पाणी द्या, संध्याकाळी दिवा लावा. कार्तिक महिन्यात तिचं पूजन विशेष केल्याने घरात लक्ष्मी मातेचा वास राहतो. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि सुवास. जिथे स्वच्छता तिथे देवता. आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने घरातील फरशी पुसून घ्या. खोलीमध्ये कापूर लवंग जाळा. खोलीमध्ये कापूर लवंग जाळा किंवा हळद फुंक करा. हे वातावरण हे घरातील वातावरण शुद्ध करतं, यामुळे वायुशुद्धी होते. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे जलदान आणि दीपदान. रोज सकाळी एक तांब्याचा ग्लास ईशान्य दिशेला भरून ठेवा.
सूर्याला अर्घ द्या, म्हणजे सकारात्मकता वाढते. संध्याकाळी मुख्य दरवाजावर दीप लावा, यामुळे नकारात्मक ऊर्जा घराबाहेरच राहते. त्यानंतर पाचवे गोष्ट म्हणजेच मंत्रस्मरण. ओम नमः शिवाय हा मंत्र मन शांत ठेवतो, तो रोज म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्रामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. तुम्हाला दिवसभरातून जेव्हा वेळ मिळेल किंवा संध्याकाळी तर नित्य नियमाने हा मंत्र जपावा. ओम शांती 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 या मंत्राने नकारात्मकता दूर होते. रोज फक्त पाच मिनिटं हे मंत्र म्हणा आणि बघा जादू कशी घडते ते. त्यानंतर सहावी गोष्ट म्हणजेच नाती आणि संवाद. घरामध्ये संवाद ठेवा. रोज कुटुंबियांसोबत संवाद करा, सोबत जेवण करा, देवाला नैवेद्य दाखवा, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. हे घराचं कवच असतं. याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि शांतता राहते. त्यानंतर सातवी गोष्ट म्हणजे कृतज्ञता. रात्री झोपण्यापूर्वी आजचा दिवस सुंदर गेला असं देवाला म्हणा. मनोमन सर्वांचे आभार माना. त्यानंतर थोडा वेळ डोळे मिटून बसा. ज्योत दीप ज्योत समोर ठेवा. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि मनात म्हणा, हे परमेश्वरा, माझ्या घरात तुझं दिव्य प्रकाशमान राहो. रोज फक्त पाच मिनिटं असं ध्यान केल्याने घरातील ऊर्जा शुद्ध होते आणि मनाला स्थैर्य मिळते. तर मित्र मैत्रिणींनो, शांती ही विकत घेता येत नाही, ती मिळते आपल्या वर्तनाने, श्रद्धेने आणि भक्तीने. देवाला फुलं द्या, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मनाचं प्रेम द्या. देवाची कृपा हवी असेल तर मन स्वच्छ ठेवा, विचार शुद्ध ठेवा. घरात दिवा लावा, पण मनात दिवा लावायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि यातील तुम्ही कोणत्या गोष्टी करता तेही नक्की कळवा. आपलं घर आणि आपलं मन दोन्हीही प्रकाशमय हो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.